तर शेतकरी बंधूंनो, आपण काही कारणास्तव कृषीटेकच्या स्टॉलवरती आपण व्हिडिओ थोडा पॉज केलेला होता आणि त्यासाठी आपण हा नवीन व्हिडिओ चालू केलेला आहे. आणि पाहू शकता पुढचा जो स्टॉल आहे हा मा शेरावाली नर्सरी त्यांचा आहे आणि शेतकरी तिथं शेतकऱ्यांना प्रतिनिधी त्यांचे मार्गदर्शन करतायत. आणि पुढचा स्टॉल आहे श्री गणेश अग्रो मॉल, त्यांचे पण सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत, सिग्मा क्रॉप सायन्सचे. आणि पाहू शकता तुम्ही. आणि पुढचा आहे प्रशांत ॲग्रीमार्ट शहादा, त्यांचे पण त्यांनी पण सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी प्रदर्शनासाठी हे ठेवलेले आहेत.
नमस्कार,
पाहू शकता शेतकरी बंधूंनो.
मी स्वतःच ऑनर आहे.
ओके, हे बघा स्वतः ओनर आहेत. सर, तुम्ही स्टॉल जो हा लावलेला आहे तर काय सांगू शकाल शेतकरी बंधूंना?
मी मी स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे.
बरं,
माझं मटेरियल हे कंपनी आउटलेट आहे आपलं, प्रशांत ॲग्रोमार्ट शहादा.
ओके ओके
कंपनीच्या रेटने मी शहाद्यात अवेलेबल करून दिलेलं. माझ्या मी कंपनी डीलर, डिस्ट्रीब्युटर, रिटेलर हे जे मध्ये काही.
बरं, कोणत्या ठिकाणी आलं सर आपलं?
स्वस्तिक पेट्रोल पंप शहादा, शिवाजी पुतळ्याजवळ.
बरं, ठीक आहे सर, धन्यवाद. पुढचा स्टॉल आहे निर्मल ड्रीप इरिगेशन सिस्टीमचा आणि त्यांनी त्यांचे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी हे अवेलेबल करून दिलेले आहेत. त्यांचे प्रतिनिधी पण या ठिकाणी आहेत. आणि विंटेक्स म्हणून विंटेक्स क्रॉप केअर म्हणून कंपनी आहे आणि त्यांचे सगळे प्रोडक्शन या ठिकाणी प्रदर्शनासाठी त्यां-, त्यांनी ठेवलेले आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी पाहू शकता शेतकरी बंधूंनो सगळे. हा दिव्य शक्ती सीडचा जो स्टॉल आहे यावरती त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते सगळे प्रदर्शनासाठी या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहे. त्यांचं जे आहे शंभर टक्के व्हायरस फ्री मिरचीचं अ, त्यांचं हे आहे. आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो, ही जी मिरची आहे ही शंभर टक्के व्हायरस फ्री आहे, हायब्रिड मिरची शक्ती एक्कावन्न. त्यांचे प्रतिनिधी पण या ठिकाणी स्टॉलवरती आहेत. ट्रॉन पायलट कोर्सचा पण इथं स्टॉल आहे.
सगळं ठेवून द्या एका जागी त्याला.
सिग्नेट बलम पाईपचा
तुम्हाला मी इथं काय वाचवण्यासाठी आलोय.
सगळे त्यांचे प्रोडक्ट्स या ठिकाणी अवेलेबल त्यांनी केलेले आहेत.
या वास घ्या साहेब, बऱ्याच दिवस सर्दी होत नाही. या कोणाला वास घ्यायचा आहे का? सर्दी होत नाही बरं का. ज्याला करतो तो थांबतो, ज्याला करत नाही तो जातो पुढं.
त्रास आहे, आम्लपित्ताचा त्रास आहे, उष्णतेचा त्रास आहे, गॅसेसचा त्रास आहे, ॲसिडिटीचा त्रास आहे.
बघा, माने पाटे गुडघा आहे, पटचा कणा आहे, सांधेदुखी, गुडघेदुखी, सर्दी पडस, ओली सर्दी, कोरडी सर्दी, अलर्जी सर्दी अशा चार औषधं चांगले.
पुढे आपण यांत्रिकीकरणाकडे जाणार आहोत शेतकरी बंधूंनो.
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत एकच.
Revati sales and service geyser वगैरे त्यांचा जो हा स्टॉल आहे आणि त्यावरती त्यांनी सगळे शेतकरी बंधूंनो, आपण आता हे जे आहे रुद्रांश पॉवरटेकचं जे हा स्टॉल आहे आणि त्यांनी सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी ठेवलेले आहेत. हा पुढचा जो आहे श्री कृषी एंटरप्राइजेस, हे आपण यांचा व्हिडिओ पण टाकणार आहोत. यांचा व्हिडिओ पण आपण बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत शेतकरी बंधूंनो. झटका मशीनचं यांचं प्रोडक्ट्स आहे आणि हे कशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. हे वापरा बायो ऑर्गॅनिक इंडस्ट्रीजचे सगळे प्रोडक्शन त्यांनी इथं या ठिकाणी ठेवलेले आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, आयरिस पॉलिमर्स मल्चिंगचं त्यांचं प्रोडक्ट आहे आणि त्यांनी या ठिकाणी अवेलेबल केले आहे प्रदर्शनासाठी.
झालं का या माझ्या स्टॉलला?
हे आहे पुढचं स्टॉल ऑर्गिकॉन ॲग्रो प्रायव्हेट ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेडचं. हे त्यांचे प्रोडक्ट्स आहेत, सगळे सेंद्रिय प्रोडक्ट्स आहेत आणि पोल्ट्रीच्या विष्ठेपासून म्हणजे कोंबडीच्या विष्ठेपासून बनवलेले हे प्रोडक्ट्स आहेत. त्यांचे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केले आहेत प्रदर्शनासाठी, पाहू शकता. पुढचा स्टॉल आहे ग्रॅम कल्याण बायो शुअर प्रेस फर्टिलायझर. हे पुढचं जे आहे जे के पेपर लिमिटेड, त्यांचा पण इथं स्टॉल आहे आणि त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो, त्यांनी त्यांचे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी अवेलेबल केलेले आहेत. सर, हे प्रोडक्ट्स तुम्ही काय माहिती देऊ शकाल प्रोडक्ट्स बद्दल?
अ, हे जे आहे आता जे के पेपर मार्फत अ, शेतकऱ्यांना आम्ही प्लांटेशनसाठी उत्सुक करतोय आणि जेणेकरून काय आहे की शेतकऱ्याची आमदनी वाढायला पाहिजे.
बर.
सर्वसाधारण अठरा ते चोवीस महिन्यात फुलबाबूलची कटिंग होते. कटिंग ट्रान्सपोर्टेशन हे कंपनी करतं आणि आजच्या स्थितीला कंपनी मार्फत उभ्या पिकाची किंमत पाच हजार रुपये देतोय आपण आणि ॲग्रीमेंट जे असेल ते एम एस पीनुसार त्रेचाळीसशे रुपयाने करतोय.
बर. बर. बर, धन्यवाद सर आपण माहिती दिल्याबद्दल.
Okay, thank you sir.
पाहू शकता शेतकरी बंधूंनो कोणते प्रोडक्ट्स आहेत. पुढचा स्टॉल आहे बायोम टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड आणि त्यांचे प्रतिनिधी पण या ठिकाणी बसलेले आहेत. चेकिंग चालू आहे. हे आहे Shri T N B polymers limited, त्यांचे हे प्रोडक्ट्स आहेत. या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी पण इथं बसलेले आहेत. या पाहू शकता शेतकरी बंधूंनो, हे आहे सह्याद्री बायोटेक, हे त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत आणि हे प्रोडक्ट्स सह्याद्री बायोटेक कंपनीचे आहेत, पाहू शकता.
या प्रकारे यांनी या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे. Trija hygiene seeds private limited त्यांचे हे सर्व प्रोडक्ट्स आहेत. ही मिरची आहे, सगळे कांदा, मिरची, भेंडी वगैरे सगळे भाजीपाला प्रोडक्ट्स, कलिंगड म्हणजे टरबूज वगैरे त्यांचे प्रतिनिधी इथे बसलेले आहेत. कांदा पीक आणि मिरचीचा पण त्यांचं प्रोडक्शन आहे. शेतकरी बंधूंनो, पुढचा आहे किसान hi tech green house nursery. त्यामध्ये त्यांचे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी दिले आहेत. पपई, टरबूज, खरबूज वगैरे, डांगर, पपईचे. शेतकऱ्यांना माहिती देताना त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी माहिती देत आहेत. सगळे पिकांचे त्यांचे हे आहेत. आणि परीक्षित इरिगेशन लिमिटेड त्यांचा पण या ठिकाणी स्टॉल आहे. त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी बसलेले आहेत. सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेले आहेत, पाहू शकता. रशेल ॲग्रो त्यांचे पण हे स्टार्टर आहे.
Yes sir. ऑटो स्विचेस है हमारे पास. एक ये बड़ा है जो कि जिसको डॉल या टॉगल बोला जाता है. इसमें पांच ट्रांसफार्मर आते हैं, लॉन्ग लास्टिंग चलता है. ये मिनी वाला आता है, पीसीबी बेस्ड होता है. ये हमारा आईओटी मोटर कंट्रोलर है. ये वर्ल्ड वाइड से कंट्रोल किया जा सकता है. इसमें प्रिवेंशन होते हैं, dry run, high voltage, low voltage, मतलब मोटर को मोटर को जलाने वाली कोई सी भी कंडीशन क्रिएट होती है उसमें ये मोटर को बंद कर देता है एंड फार्मर को एप्लीकेशन पे इन्फॉर्म कर देता है. इसमें कॉल या एस एम एस के द्वारा किया जाता है. कॉल या एस एम एस के द्वारा इसको कंट्रोल कर सकते हैं. और फिर यहाँ से चल के ये हमारे माल परचेस किया है क्योंकि इनके खेत में कई बार इन्होंने ऑटो स्विचेस लिए, वो बार बार खराब हो रहे थे, तो मैंने इनको भैया को पूरे एक सीजन की गारंटी के साथ पूरा भेजा बेचा है, दिया है.
Okay, thank you. ओके,
ठीक भैया, यूट्यूब चैनल आपका?
पाहू शकता शेतकरी बंधूंनो, एक मिनिट, आपण यांचे प्रोडक्ट्स पाहणार आहोत. पाटील दादा माझी शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा. पुढचा स्टॉल आहे आदी सर प्लांट्स. त्यांचे हे प्रोडक्ट्स आहेत या ठिकाणी आणि सर्व प्रोडक्ट्स त्यांनी प्रदर्शनासाठी अवेलेबल केलेले आहेत. मिलेनिया मिलेनिया जे त्यांचे पण इथं विषमुक्त मेलेनिया बरोबर सगळे प्रोडक्ट्स आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेले आहेत ये इथे. आणि पुढचा स्टॉल आहे जय बाबीर कृपा नर्सरी. त्यांचे पण या ठिकाणी सगळे
सत्तर का.
पुढचा स्टॉल आहे कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट, त्यांचे पण इथं प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केले आहेत प्रदर्शनासाठी. नमामी सातपुडा मिशन त्यांचा पण स्टॉल या ठिकाणी त्यांनी.
जात्यावर तयार केलेला प्रोडक्ट आहे आणि झाडाचं काम करतो आपण, जंगल लावायचं.
ओके, हे बघा, आपण आता महाराष्ट्रातील आदिवासी जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत आणि त्यांचं म्हणजे अ, स्थानिक इथले आदिवासी आहेत आणि त्यांनी त्यांच्या इथे बनवलेलं हे प्रोडक्शन आहे. सर, तुम्ही तुमच्या प्रोडक्ट्सबद्दल माहिती देऊ द्या.
सर, आमचं आहे पारंपरिक जात्यावर तयार केलेलं आहे. अं, तूरडाळ आहे इथं जात्यावर, आपला हाताने कुटलेला तांदूळ आहे लाल सडीचा आणि जात्यावर दळलेलं आपले पीठ आहे.
ओके.
हां, जे रेग्युलर मिळतं त्याच्यातही याच्यात न्यूट्रिशन नॅचरल आहे सर.
नॅचरल आहे शेतकरी बंधूंनो.
हो, आणि आमसूल पावडर हे आमच्याकडे मोठ्या प्रमाणात उत्पन्न आहे. त्याच्यात आपण लोकल लेवलची ब्रँडिंग तयार करून आमसूल पावडर विकण्याच्या आणि जी आय नामांकन झालेला
जी I नामांकन दिलेलं.
ओके ओके.
प्रोडक्ट आहे सर. आणि आमच्यासोबत नमामी सातपुडाचे अं, प्राध्यापक सर आहेत.
नमस्कार.
थोडं नमामी संदर्भात दोन.
नमस्कार सर, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय सांगू शकाल शेतकरी बंधूंना आपल्या युट्यूब चॅनलवरती? पाटील दादा माझी शेती.
सर, हे पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी अ, जे पिकं असतात त्याचे प्रॉडक्ट या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर अ, याची शुद्धता आणि याचा ऑर्गॅनिक कंटेंट जो आहे तो विपुल प्रमाणात आहे आणि कुठलाही पेस्टिसाईड वगैरे या ठिकाणी वापरलेलं नाही आहे. आणि हे आमचे सातपुड्या सातपुड्यातली जी अ, सातपुड्यातलं हेच आमचं जे अ, ठेवा आहे हा आम्ही लोकांसाठी अत्यल्प किमतीला उपलब्ध केलेला आहे. ॲक्च्युली हा नमामी सातपुडा मिशनचा पार्ट आहे. नमामी सातपुडा मिशन आम्ही या ठिकाणी सातपुड्यात जे दुर्गम भागामध्ये जी शेती करतात लोक, डोंगर डोंगर अ, जंगल तोडून ज्या ठिकाणी शेती करतात, तर त्या शेतीमध्ये माती वाहून जाऊ नये म्हणून ते मिशन सुचवलेलं आहे, नमामी सातपुडा मिशन.
बर. हम्म. हम्म.
त्याच्या आकृतीबद्ध दिला आहे.
ओके.
सी सी टी खोदायच्या, त्याच्या बांधावरती, खालच्या बांधावरती इतकी कंद लागवड करायची आणि त्या ठिकाणी एकदा माती साचल्यानंतर वरच्या भागावरती मग आपण इतर पारंपरिक पद्धतीची पिकं आणि त्या स्थानिक वृक्ष लागवड करायची, असं हे मिशन आहे.
ओके. ओके, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
चल, thank you.
धन्यवाद सर. पुढचा स्टॉल आहे श्री क्षेत्र पद्मालय. इथं पद्मालय पेढे आहेत. यांनी पद्मालयचे पेढे इथं प्रदर्शनासाठी अवेलेबल केले आहेत आणि आपण योगेश नर्सरी या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांनी पण त्यांचे प्रोडक्ट्स सगळे जे आहेत ते या ठिकाणी अवेलेबल केलेले आहेत आणि सगळे प्रतिनिधी त्यांचे पण इथं आहेत. शेतकरी बंधूंनो, तर जय किसान एंटरप्राइजेस यांचे पण या ठिकाणी प्रोडक्ट्स आहेत.
अरे क्या
पुढचा स्टॉल आहे रिअल होम डॉक्टर टेक्नॉलॉजी, त्यांचे पण या ठिकाणी प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत. हे सगळे प्रोडक्ट्स यांनी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. हे आहे स्नॅप ग्रीप मल्टीपर्पज पाण्याचं शेतकरी बंधूंना लागणारे हे जे सगळे टूल्स किट आहे त्यांनी या ठिकाणी अवेलेबल केलेले आहे.
नॉनव्हेजसाठी पण आहे, व्हेजसाठी पण आहे.
हे संस्कार मसाला या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेले आहेत.
शेतकरी बंधूंनो, पाटील दादा माझी शेती या ठिकाणी या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता पुढचे हे आहेत भीमाशंकर जंगल मेडिसिन पुणे, भीमाशंकर जंगल मेडिसिन पुणे यांचा पण या ठिकाणी स्टॉल आहे आणि त्यांचे प्रतिनिधींनी या ठिकाणी सगळे अ, जंगली अ,
काय करतात ते?
सगळे आहेत, वनस्पती औषध आहेत.
वनस्पती औषध आहेत सर. अ, नमस्कार, माझं नाव अनिल श्रीपद बोमाळे. भीमाशंकर जंगल मेडिसिन हे आपलं प्रोडक्ट आहे सर. आपल्याकडं काही अशा वनस्पती आहेत, हे बघा, तुम्हाला दाखवत आहे सर. हे बेडकीचा पाला आहे, याचे देखील आपण हे चूर्ण बनवलं आहे. हे बीपी शुगरसाठी चालत आहे. जर तुम्ही एक महिना जर कोर्स केला, तीन चार वर्ष यांनी बीपी शुगर कंट्रोलमध्ये येतं. हे अमरकंद आहे सर. स्पॉन्डिलोसिस, सायटिका, मणक्याचे गॅप असेल, बॅक पेनचा त्रास असेल, त्यासाठी आहे. याचं पण चूर्ण आहे सर.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहिले त्यांचे प्रोडक्ट्स आणि पुढे आपण पुढच्या स्टॉलवर जाऊयात. बॉडी मसाजर वगैरे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेले आहेत. पुढचं आहे सहारा एअरगन असोसिएशन. हे बघा कशी एअरगन आहे आणि ते तुम्ही पाहू शकता त्यांचे प्रतिनिधी एअरगन विक्रीसाठी
एअरगन. मी तर सगळीकडे मीच दिसतोय तुम्हाला.
हे आहे. पुढचा स्टॉल राजस्थानी पाचक पाहू शकतात. स्वराज नाचणीचा त्यांचा प्रोडक्ट्स आहे आणि त्या प्रदर्शनासाठी त्यांनी अवेलेबल केलेला आहे. हे व्हेज कटर, भेंडी कटर, सगळे कटर मशीन्स इथं अवेलेबल यांनी करून दिलेले आहेत. हे आहे आदिवासी तेलचा प्रोडक्शन या ठिकाणी त्यांनी पुढचा स्टॉल या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेला आहे. सगळे प्रोडक्शन्स आणि जय जडीबुटीचा हा पण हा त्यांचा स्टॉल आहे. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, आपण आता कृषी यांत्रिकीकरणाकडे जाणार आहोत आणि शेतकरी बंधूंनो, आपल्या चॅनलला लाईक करा. पुढे जात आहोत आपण आता कृषी यांत्रिकीकरणाकडे. कृषी यांत्रिकीकरणामध्ये खूप काही शेतकऱ्यांसाठी असे शेतीच्या मशागतीसाठी लागणारे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी आहेत. हे आहे ड्रोन. शेतकरी बंधूंनो, पाहू शकता हे ड्रोन आणि या स्टॉलवरती आपण आता आलेलो आहोत. किसान उज्ज्वल विमान म्हणून त्यांचं प्रोडक्ट आहे. हे वसुंधरा मशिनरी म्हणून आहे आणि आपण तो पण एक व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकणार आहोत आणि त्यांचा पूर्ण मोठा व्हिडिओ पण पाहणार आहोत आपल्या चॅनलवरती. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, कशा प्रकारे त्यांनी मशिनरीज या ठिकाणी प्रदर्शनासाठी अवेलेबल केलेली आहे. हे छोटं मशीन आहे, पाहू शकता. हा रोटावेटर आहे आणि पुढचा एस कंपनीचा ट्रॅक्टर बघा. त्यांनी इथं फक्त या प्रदर्शनात त्यांनी ही किंमत आजच्या दिवसापुरती त्यांनी ठेवलेली आहे एस ट्रॅक्टरने. कृपावंत अन्नदाता ट्रॅक्टर्स पाहू शकता, इथं प्रदर्शनासाठी त्यांनी एस ट्रॅक्टर्स येथे अवेलेबल करून दिलेले आहे शेतकरी बंधूंनो. आणि पुढचं आहे बेकर मशिनरी अँड इंडस्ट्रीज. पाहू शकता, स्प्रे करण्यासाठी इथं S T P pump set पूर्ण त्यांनी इथं अवेलेबल केलेला आहे. आणि ट्रॅक्टरसाठी जे आपण स्प्रेयरसाठी वगैरे ते जे टायर लागतात ते पण या ठिकाणी त्यांनी अवेलेबल त्यांचं प्रोडक्शन आहे आणि ते सगळे प्रोडक्ट या ठिकाणी त्यांनी अवेलेबल केलेले आहेत शेतकरी बंधूंनो. हे आहे टाटा मोटर्सचा उज्ज्वल ऑटोमोटिव्ह. टाटा मोटर्सचा हा स्टॉल आहे आणि त्यांनी त्यांचे प्रोडक्ट्स या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेले आहेत. त्यांचे प्रतिनिधी पण या स्टॉलवरती त्यांचे आहेत. पुढचा आहे हित ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड. त्यांचे पण इथं सगळे प्रोडक्ट्स आणि त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. शक्तिमानचे जे जे अवजारे आहेत, सर्व साहित्य आहे. हे आहे रोटाव्हेटर, हा मोठा रोटाव्हेटर आणि रोटाव्हेटरचे अनेक प्रकार आहेत. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, कशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. आणि पूर्ण मशिनरीज या ठिकाणी आपण पाहत आहोत. हे शक्तिमान कंपनीचे सर्व मशिनरीज आहेत. शेतकरी बंधूंनो, आपण आता पुढच्या स्टॉलवरती जाणार आहोत आणि पुढच्या स्टॉलवर जाताना हा सिमेंट पत्राचा स्टॉल आहे, एव्हरेस्ट एव्हरकूल म्हणून त्यांचे हे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी अवेलेबल करून दिलेले आहेत. पुढचा आहे ट्रॅक्टर्स, सोनालिका ट्रॅक्टर्स. या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनासाठी हे ट्रॅक्टर ठेवलेलं आहे. सोनालिकाचे प्रतिनिधी पण या ठिकाणी अवेलेबल आहेत. आणि शेतकरी बंधूंनो, बीकेटी टायर्सचा पण इथं स्टॉल त्यांनी अवेलेबल केलेला आहे, पाहू शकतात. हे आहे भूरसिंग म्हणून हे प्रोडक्ट आहे. आपण याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. या सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे व्हिडिओमध्ये आणि या मशीनबाबत हे हा खूप मोठं पस्तीस एच पी ट्रॅक्टरपासून चालणारं हे मशीन आहे. आणि पाहू शकता शेतकरी बंधूंनो, भूर हे कंपनीचं हे मशीन आहे आणि त्यांनी खूप छान माहिती आपल्याला व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
नॉर्मल थ्रेशर की तरह इसमें भी जाल लगा हुआ। इसमें डबल जाल लगा है सर, ये ऐसे चार फुट का एरिया है तो उसमें डबल जाल दिया गया है।
कशा प्रकारे त्यांनी हे केलेलं आहे ते पण. न्यू हॉलंड कंपनीने पण या ठिकाणी त्यांचा स्टॉल हा लावलेला आहे. त्यांचे प्रोडक्ट इथं छत्तीस तीस न्यू हॉलंडचं हे ट्रॅक्टर पण त्यांनी इथं प्रदर्शनासाठी ठेवलेलं आहे. पाहू शकतात शेतकरी बंधूंनो. पुढचं आहे वलसुमनी फार्म मशीन्स, ऑल क्रॉप वाला मशीन आहे. याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकणार आहोत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात हे जे मशीन्स आहे ऑल क्रॉप म्हणून सगळे आज या एक्झिबिशनसाठी स्पॉट बुकिंग किंमत त्यांनी पण ठेवलेली आहे. पाहू शकता शेतकरी बंधूंनो, दहा तारखेपर्यंत हा त्यांनी स्टॉलवर अवेलेबल करून दिलेला आहे. आणि हे मशिनरीज वलसुमनी फार्म मशीन्स प्रायव्हेट लिमिटेड पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे त्यांनी हे केलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी कशा प्रकारे ते हे करत आहेत. हा छोटा मशीन आहे त्यापेक्षा हे पण कसे केलेले आहे त्यांनी पाहू शकता शेतकरी बंधूंनी. त्यांचे प्रतिनिधी पण या ठिकाणी अवेलेबल आहेत. आणि आपण आपण आता पुढच्या स्टॉलवरती जाणार आहोत. जे सी बी कंपनीचा हा स्टॉल आहे आणि याचा पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पाठवणार आहोत. आणि शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. हा आहे छोटा जे सी बी. याचं पूर्ण डिटेल आपल्याला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यांनी संपूर्ण डिटेल्स हे दिले आहे आणि त्यांचे जे सी बी कंपनीचे पण प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. धन्यवाद. आणि पुढे आपण पुढच्या स्टॉलवर जाणार आहोत. आणि हे बघा, शेती उपयोगी या प्रकारे साहित्य या ठिकाणी आहे. पाहू शकतात शेतकरी बंधूंनो,
सगळं सगळं फिटिंग डायरेक्ट.
हनुमान ॲग्रो मशिनरीज
तीन एच पी सिंगल
सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत आणि पाहू शकतात सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी कोळपणीपासून सगळे मशागतीचे सगळे प्रोडक्ट्स या ठिकाणी अवेलेबल. हे पेरणीचं हे मशीन आहे आणि हे ड्रिल मशीन आहे. सगळे असे प्रोडक्ट्स त्यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत. पुढच्या स्टॉलवर मॅशो कंपनीच्या स्टॉलवरती हा पण व्हिडिओ हा हे आहे पेरणी यंत्र आणि याचा पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत शेतकरी बंधूंनो. हा त्यांचा छोटा रोटर आहे, रोटावेटर, हे पण छोटं रोटावेटर आहे. सगळे रोटावेटर्स, नांगर वगैरे सगळे त्यांचे प्रोडक्शन आहे. हे जे पेरणी यंत्र आहे, हे पेरणी यंत्र पाहू शकता शेतकरी बंधूंनो आपण कशा प्रकारे आहे. हे आपण यांचा याचा लॉंग व्हिडिओ आपण पण बनवलेला आहे त्यांच्या प्रतिनिधींसह. ते त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण माहिती मिळू शकेल या प्रोडक्ट्सची. शेतकरी बंधूंनो, प्रदर्शनात पुढच्या स्टॉलवर जाऊया आपण आता. पुढच्या स्टॉलवर जाताना Cow tools milking machine. Sir नमस्कार. या यांचा पण एक व्हिडिओ आपण आता आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो पण पाहायला मिळणार आहे. सगळे त्यांचे प्रोडक्ट्स, हे कटर मशीन वगैरे, हे कटर मशीन्स आहेत, पाहू शकतात शेतकरी बंधूंनो. आणि हे मिल्किंग पशुचे दूध काढण्यासाठी हे मिल्किंग मशीन्स आहेत. कशा प्रकारे मशीन्स आहेत ते पाहू शकतात तुम्ही. हे जनरेटर आहे, छोटा जनरेटर. हे मशीन्स हे आहे मोबाईल मिल्किंग मशीन. हे कसं आहे हे डिटेलमध्ये आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे आहे एस टी पी मशीन. शेतकरी बंधूंनो पाहू शकतात. शेतकरी बंधूंनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि शेतकरी बंधूंनो, पाहिलं आपण हे ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शन आणि या प्रदर्शनामध्ये आता आपण एक्झिट होत आहोत. पाहिलं शेतकरी बंधूंनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.